हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सर्वांना आणि स्वागत आहे तुमचे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आशा करते तुम्ही सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तर तो पुण्याचा म्हणजे माझ्या माहेरचा असणार आहे. दोन चार दिवसासाठी मी माझ्या गावची जी यात्रा आहे तर त्याच्यासाठी चाललेली आहे. तर मिक्स असा हा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. तर अनायसे अद्वितलासुद्धा सु स्कूलला सुट्ट्या लागल्या आणि नेहमी असं होतं की अद्वितचं स्कूल असतं त्यामुळे यात्रेला जाता येत नाही आणि ह्या वर्षी स्कूलला सुट्ट्या दिल्यात उन्हामुळे. तर छान आम्ही आता गावाला निघालेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकताय सकाळचे जवळपास साडेसहा वाजताच आम्ही आमचा जो प्रवास आहे तर तो स्टार्ट केलेला आणि पोहोचता पोहोचता साडेदहा वाजले. म्हणजे दोन चार तासामध्ये आम्ही छान कापूरहोळ म्हणजेच प्रतिबालाजीमध्ये आम्ही थांबलेलो होतो, कारण की थोडासा गॅप घ्यावा म्हटलं आणि हे दर्शनसुद्धा बरेच वर्ष केलेलं नव्हतं. सो इथे प्रतिबालाजीमध्ये आम्ही छान आमचं दर्शन करून घेतलं. त्यानंतर तिथे भोजनाचीसुद्धा सोय असते, जेवणसुद्धा केलं. आणि त्यानंतर जे नारायणपूर आहे जिथे एकमुखी दत्ताचं छानसं मंदिर आहे तर तिथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या गावी. तर प्रतिबालाजीमध्येच जेवण केलेलं होतं आणि त्यामुळे अजिबात भूक नव्हती. तर आई तरीसुद्धा नारळ काढून घेतले झाडाचे आणि नारळ जे आहे तर ते आधीनं म्हणजे मिस्टरांनी फोडले आणि त्यानंतर आम्ही छान त्याचं जे नारळ पाणी आहे तर ते प्यालो. एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा इतकं थंडगार पाणी नारळामध्ये राहतं.
मस्त कुरवड्या आहेत ग.
तर एवढ्या उन्हातही थंडगार असणारं जे नारळ आहे तर त्याचं जे पाणी होतं तर ते आम्ही प्यायलो. आणि झोपायची इच्छा झालेली, मात्र म्हटलं दोन तीन दिवसासाठीच आलो आहे तर नको झोपायला, म्हणून मग शेतामध्ये येडा वेडा करायचं ठरवलं. तर इथे जे मिरचीचं झाड आहे तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी त्याला मिरच्या लागलेल्या होत्या, टोमॅटो पण असतात. आणि अशा प्रकारे एक गुलाबाचं झाड आहे जिन्याच्या जवळ आणि त्याला जेव्हा केव्हा मी येते त्यावेळेस हमखास त्याच्यामध्ये फुलं असतातच असतात आणि त्याचा सुगंधसुद्धा खूपच छान आहे. आणि त्यानंतर जे गेटच्या बाहेरचं जे परिसर आहे तर तिथे लगेच शेत आहे आणि ऊसाची शेती मोस्टली आमच्या इकडे केली जाते. तर इथे अंजिराचं सुद्धा एक छानसं झाड आहे आणि घरामध्ये लागणारा जो भाजीपाला असतो तर तो सुद्धा आई इकडेच कडेला म्हणजे घराच्या बाजूला लावते. आणि तुम्ही पाहू शकताय खूप छान असे अंजीर इथे आलेत आणि आल्याबरोबर एक अंजीर अद्वितने खाल्लासुद्धा होता. मस्त एक दोन एक दोन अंजीर असे पिकलेले असतात रोजचे. तर अशा प्रकारचे जे आहे परसबाग तर ती तुम्हाला मी इथे थोडक्यात शेअर करते.
तर रस्त्याच्या बाजूला आणि शेतामध्येच आम्ही राहतो आणि त्याच्या बाजूला लगेचच अशा प्रकारचे जी छान हिरवाईनं नटलेलं जे गाव आहे तर ते आहे वरच्या साईडला. आणि घराच्या बा खालच्या साईडला लगेच ऊस आहे आणि ऊसाच्या कडेलाच लगेच आई अशा प्रकारचे जे वांगे असतील, गवार असतील, भेंडी, टोमॅटो, मिरच्या अशा घरगुती खाण्यापुरते लावत असते. आणि गावाकडे असं असतं ना की आईच्या ज्या मै मैत्रिणी आहेत किंवा शेजारच्या आहेत तर ते आईला काही भाजीपाला देतात आणि आई आमच्या शेतामधला जो भाजीपाला आहे तो जर तिच्या मैत्रिणींना शेअर करते आणि मस्त अशी देवाणघेवाण गावाकडे चालूच असते. त्यामुळे एक तर वेळ वाचतो आणि भाजीपाला आणण्याचा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे छान फ्रेश असा सगळा भाजीपाला आहे तर तो घरगुती मिळत असतो. ही गोष्ट मला गावची खूप जास्त आवडते. तर आल्याबरोबर पटकन म्हणजे अर्धा एक तासामध्येच मी पटकन असा एक शेताला जो वेढा घालायचा असतो तर तो घालून आलो. शेतामध्ये घर असलं की हे भारी होतं की चला केव्हा पण आपलं उठा आणि शेतामध्ये जा. तर शेताला एक छान वेढा घालून मी आता आलेली आहे घरी.
काय काय शेळ्या दिसतील आता. गाड्या येतात. आलं आलं आलं. काय करते मम्मा ते?
कसा हसतो रे आणि असा?
इकडे करते मम्मा तुझी. अरे हो, अयो, उभा राहतोय. अय, पडलं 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 पडलं.
ओय पडलं पडलं.
हम्म.
हाय, कोण आलं?
उघड. कोण आहे गो?
तर त्यानंतर बराच वेळ गप्पा वगैरे मारल्या, छान थोडा वेळ रेस्ट केली आणि चहा वगैरे पिऊन साडेपाच वाजता आता आलेलो आहोत आम्ही आमच्या आंब्याच्या शेतामध्ये. तर इथे छान सगळं जे शेत आहे तर ते नांगरून घेतलं होतं वडिलांनी आणि त्यानंतर म्हटलं चला उन्हाळा आहे तर कैऱ्या आंबे खाणं तर मस्ट आहे. तर आंब्याला अजून पाड लागलेला नाही पण ज्या कैऱ्या आहेत तर त्या छान तोडून घ्याव्यात म्हणून आलेलो आहोत. तर हे जे कैरीचं आंब्याचं जे झाड आहे तर ते पाहू शकता तुम्ही, अगदी मातीपर्यंत त्याच्या जे फांद्या आहेत तर त्या वाकलेल्या आहेत आणि खूपच छान अशा जे कैरी आहे तर ती खायची जी मजा होती तर ती मस्त होती. आणि आमचं छोटंसं जे बाळ आहे तर ते रस्ता शोधत होतं ह्या ढेकळांमधून, कसं त्याला जावं काही समजत नव्हतं कारण की त्याचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता.
हे बघ बाबू, कैरी कैरी आहे ना, कैरी. हा काय करतो बाळा? हाताला खुसेल, हातात घुसेल.
ते बघ, तिकडचे उचलायचे. ते पण खाली पड.
अन्वित, अन्वित, काय झालं बाबू?
अरे अरे अरे.
अनु माती गेली पायामध्ये.
पण कळेना आणि काय बोलू ते पण कळेना त्याला.
अनु, ए अन्वित, माती टोचते.
त्याच्या अंगावर पारे आहे पोरा.
हा,
साईडला सर त्याला बघू दे.
अनुला माती आवडते ना? अनु खेळ बस. मोठ्या मातीच्या शेतात आणलंय तुला मी. काय करते बघू गवार बघू. वाव, किती छान आहे ग, कोवळी कोवळी गवार.
तर सगळं आवरून आता आम्ही आलेलो आहोत आमचं जे ग्रामदैवत आहे आई भवानी माता मंदिर, तर तिथे. आणि खूप छान अशी जी देवीची मूर्ती आहे किंवा देवीला सजवलेलं आहे आणि मंदिराचा परिसर आणि सगळ्या गोष्टी खूप छान सजवल्यात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स असतील, त्यानंतर फुलांच्या माळा, रंगबिरंगी पताका, म्हणजे पुढचं जे वडाचं झाड आहे तर तिथपर्यंत पताका लावलेल्या लावलेल्या गुलालाने माखलेले जे मुलं असतील किंवा माणसं असतील तर ते त्याला छबिना बोलतात, तर तो सुद्धा रात्रभर चालतो. त्याने अजूनच त्याची जी शोभा आहे तर ती द्विगुणित होते. त्याचबरोबर जी आजूबाजूची दीपमाळ आहे तर तीसुद्धा अखंड अशी छानशी चालू राहते. आणि पुढे तुम्ही पाहताय जे मुलं डान्स करताय तर त्याला छबिना बोलतात. बराच वेळ म्हणजे रात्रभर हा चालू असतो. ही जी पालखी आहे किंवा कावडी आहे तर ती नदीला घेऊन झाली घेऊन जातात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही छान फिरून फिरून अख्ख्या गावामध्ये फिरून येत असते.
घेतली ती.
मन कामना पुरते जय देव जय जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना सर्व पब्लिक लक्षात घ्या.
फटाके लागणार आहेत. एक मिनिट तिथे बंद ठेवा. तिथे फटाक्याचा वर्षाव पाहायचा आहे वरती. सर्वांनी वरती पहा, फटाक्याचा वर्षाव चालू आहे. सगळ्यांनी शांतता घ्या, घाबरू नका.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला,
आकाशबाजी नंतर फटाके फटाके आहेत. सर्व फटाके आपल्या गावकीचे आहेत, कुणाचे.
तर अशा प्रकारे होता यात्रेचा पहिला दिवस आणि आमचा गावाकडचा पहिला दिवस. आणि आशा करते तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो आवडला असेल आणि थोडाफार जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर गावच्या व्लॉगचा जो दुसरा व्हिडिओ आहे तर तो सुद्धा नक्की पहा आणि लवकरच तो मी पोस्ट करण्याचा प्रयत्नसुद्धा करेल. तर भेटूयात नवीन एका व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.